डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली, इतक्या
नाशिकमधील मालेगाव या ठिकाणी ज्या पारधीच्या अवलादीने जे हे कृत्य केलं, हे कृत्य अत्यंत महाराष्ट्रामध्ये थरकाप कापणार आहे. अहो, 3 वर्षाची मुलगी या ज्या भाडको शिंगराला याला वॉटर मिशन आहे आणि याला जिम्मेदार फक्त आपला कायदा आहे. हा कायदा आज बदलण्याच्या काळानुसार गरज आहे. जर असे आरोपी वाढत राहिले, कायद्यामध्ये बदल करून यांचा जागेवर एन्काउंटर केल्याशिवाय हे जे शिंगरं आहे हे टाळू शकत नाही. जर कायदा असाच हातबल झाला तर गुन्हेगारी आणखीन वाढणार आहे. आणि जिने हे कृत्य केलं, मुळात त्याच्या आईबापांनी ह्या शिंगराला संस्कार लावले नसन, म्हणून आज ही वाईट कृत्य करचं त्याच्यामध्ये मनामध्ये आलं. जर कायदा पांगळा झाला, घटना आणखीन वाढतील. कायद्यामध्ये बदल करून जे काळानुसार गरज आहे आज.